ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात गणपती बाप्पांना निरोप. शिरोळ तालुक्यात सुमारे दोनशे चारहून अधिक सार्वजनिक मंडळाच्या गणपतींचं विसर्जन. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या तीन शहराबरोबरच बावन्न गावात सहाशेहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ होते. अनेक मंडळांनी मंगळवारी विसर्जन केलं आहे, तर काही मंडळांनी गुरुवारी विसर्जन केलं. त्यामुळे अनंत चतुर्थी निमित्त तालुक्यात सुमारे दोनशे चारहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणपतीचं विसर्जन करण्यात आलं आहे.
यासाठी नदीकाठावर असलेल्या ग्रामपंचायतीकडून नियोजन तर संबंधित पोलीस ठाण्याकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विशेषतः उदगाव येथील कृष्णा नदीच्या पुलाजवळ जयसिंगपूर परिसरातील तर अर्जुनवाड व नुरसीवाडी येथे शिरोळ, कुरुंदवाड, मिरज व नदी पलीकडील सात गावातील तर दत्तवाड, दानवाड व घोसरवाड येथे दूधगंगा नदीच्या पुलाजवळ या परिसरातील तर शिरदवाड येथे अब्दुललाट परिसरातील मंडळांनी गणपतींचे विसर्जन केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.